एका कुत्रीने सांगितले, स्त्रीला कुत्रीणीचा जन्म का मिळतो? तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, एका कुत्रीने सांगितले, स्त्रीला कुत्रीणीचा जन्म कधी मिळतो? आज मी तुम्हाला एक अतिशय मनोरंजक आणि माहितीपूर्वक गोष्ट सांगणार आहे, जी ऐकून तुम्हाला कळेल की एखाद्याच्या भक्तीची किंवा श्रद्धेची खिल्ली उडवणाऱ्याला देव कोणती शिक्षा देत असतो. मित्रांनो, या कथेतून तुम्हाला खूप चांगली शिकवण मिळेल. ही गोष्ट आहे एका वृद्ध महिलेची, जी रात्रंदिवस देवाच्या भक्तीत डुबलेली असायची आणि तिचे स्वतःचे कुटुंबीय तिची ही श्रद्धा हा एक निव्वळ ढोंग मानून तिची खिल्ली उडवत असत. मित्रांनो, कथा खूपच माहितीपूर्वक आहे, त्यामुळे माझी आपणास विनंती आहे की हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि पूर्ण नक्की पहा. मित्रांनो, जुन्या काळची गोष्ट आहे. कृष्णकांत नावाचा एक ब्राह्मण होता. कृष्णकांत खूप धार्मिक आणि धर्माच्या मार्गावर चालणारा माणूस होता. कृष्णकांत रोज गंगेत स्नान करायला जात असे. एके दिवशी कृष्णकांत स्नान करून बाहेर येताच त्याला एक कुत्रीण गंगेच्या तीरावर बसलेली दिसली. ती कुत्रीण कृष्णकांतला म्हणते, हे ब्राह्मण देवा, मी एक हीन जातीचा प्राणी आहे. माझ्या मागील जन्मातील काही वाईट कर्मामुळे मला हे शरीर मिळाले आहे. जर तुम्ही मला तुमचे एक दिवसाचे पुण्य अर्पण करून माझ्यावर गंगाजल ओतले तर माझा उद्धार होईल. या निंदनीय आणि हीन जातीच्या शरीरातून मी कायमची मुक्त होईल. माझ्यावर कृपा करा. मित्रांनो, कृष्णकांतला एक कुत्रीण माणसासारखे बोलताना पाहून आश्चर्य वाटले. कृष्णकांत विचारू लागतात, हे कुत्रीण, मला कळेल का तू या निंदनीय शरीरात कशी आलीस? कोणत्या पापामुळे देवाने तुला कुत्रीण म्हणून पाठविले आहे? मित्रांनो, मग ती कुत्रीण तिच्या आयुष्याची संपूर्ण कथा सांगते आणि तुला कुत्रीची योनी कशी मिळाली हे सांगते. कृष्णकांत म्हणाले, आणि हे सुद्धा सांग की स्त्रीला कुत्रीचे शरीर कोणत्या पापामुळे मिळते? मग ती कुत्रीण कृष्णकांतला एक कथा सांगू लागते आणि म्हणते, एका नगरात एक वृद्ध महिला तिच्या तीन मुलांसोबत राहत असे. वृद्ध आईच्या तीन मुलाचे लग्न झाले होते. तिन्ही मुलाच्या सुना घरात आल्या होत्या. वृद्ध आई अतिशय धार्मिक होती. तिच्या जास्तीत जास्त वेळ पूजापाठ, भजन कीर्तन, सत्संग यात जात असे. ती संतांचे कीर्तन ऐकायची आणि रोज गंगेत स्नान करायला जायची. विशेषतः श्रावण महिना आला की ती उपवास ठेवायची. वृद्ध आईचा बराचसा वेळ भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती यांच्या पूजेत जात असे. म्हातारी आई रोज दही, साखरेची मिठाई आणि बेलाची पाने देवाला अर्पण करायची आणि त्यानंतर ती प्रसाद तिच्या शेजाऱ्यांना वाटायची. सर्व गावकरी तिला पुजारीण आई म्हणायचे. त्या वृद्ध आईचा एक नियम होता.
ती श्रावण महिन्यात दररोज विविध प्रकारचे नैवेद्य करून देवाला अर्पण करत असे. तिला कधी कोणी संत किंवा महात्मा भेटले तर ती त्यांना घरी बोलावून त्यांची सेवा करत असे. त्यांच्याकडून भजन कीर्तन ऐकत असे. कधी कधी घरात हवन कीर्तन प्रसाद वाटप असा कार्यक्रम असायचा. वृद्ध आईचा हा स्वभाव तिच्या तीन सून आणि मुलं यांना पटत नसे. पूजा करून झाल्यावर म्हातारी आई मुलांना आणि सुनांना प्रसाद द्यायची. तो प्रसादही ते खात नसत. ते म्हणायचे की या प्रसादामध्ये बेलाची पाने आहेत, त्यामुळे ते आम्ही खाणार नाही. म्हातारी आई जे काही करत होती ते सर्व त्यांच्या मुलांना आणि सुनांना एक नाटक आहे असं वाटत होते. मित्रांनो, मुलाचं हे बोलणं ऐकून वृद्ध आईला खूप वाईट वाटायचे, पण ती शांतपणे तिची प्रार्थना करायची. वृद्ध आईचा नवरा खूपच पूर्वी हे जग सोडून गेला होता, त्यामुळे ती एकटीच होती. तिची तीन मुलं सुद्धा बायकांच्या सांगण्यावरून तिच्यापासून दूर राहू लागली होते. परंतु म्हाताऱ्या आईने या गोष्टीकडे लक्ष दिले नाही आणि ती फक्त देवाची पूजा करण्यावर लक्ष केंद्रित करायची. म्हाताऱ्या आईच्या पूजापाठ करण्याच्या या सवयीच्या तिच्या सुनांना सर्वात जास्त राग यायचा. त्यांना वाटायचं की आमची ही सासू सदैव प्रार्थनेत व्यस्त असते, बेपर्वाईने खर्च करते, कधी पंडितांना बोलावते, कधी संतांना दानधर्म करत राहते. विनाकारण हिचे खर्चही आम्हाला भोगावे लागतात, त्यामुळे ही मेली तर बरं होईल. सगळे पैसे ती देवधर्माच्या नावावर उधळते आणि फालतू कामात खर्च करते. जर ही म्हातारी मेली तर त्या पैशांनी आम्ही आमचे छंद पूर्ण करू शकू. आमचा नवरा काम करून करून थकून जातो, मेहनत करून तो घरी पैसे आणतो, परंतु म्हातारी आई असे वायफळ पैसे उडवत असते. घरात कधी एखाद्या साधूला बोलावते आणि त्याला दान देते, कधी चविष्ट पदार्थ बनवून खाऊ घालते. म्हाताऱ्या आईच्या या सवयीला तिन्ही सुना अक्षरशः कंटाळल्या होत्या. म्हाताऱ्या आईने तिच्या तीन मुलांना अत्यंत लाडात वाढविले होते, परंतु तिच्या तीनही मुलांनी म्हाताऱ्या आईकडे दुर्लक्ष केले. ते नेहमी त्यांच्या पत्नीचे बोलणे ऐकत असत आणि बायकांचे बोलणे ऐकूनच त्या त्यांच्या आईसोबत वाईट वागू लागले. बायकांच्या बोलण्यावरून वृद्ध आईच्या तीनही मुलांनी तिच्याकडे पाठ फिरवली होती. म्हातारी आई मुलांसाठी रात्रंदिवस अश्रू ढाळायची आणि देवाची प्रार्थना करायची की देवा, मी कधी कोणाचे वाईट केले नाही, मग माझ्यासोबत असे वाईट का? माझी मुले माझ्यापेक्षा वेगळी का आहेत? मी करत असलेल्या पूजा अर्चनेचा ते द्वेष का करतात? एके दिवशी म्हातारी आई देवाच्या मूर्तीसमोर बसली होती आणि डोळ्यातून अश्रू ढाळत देवाची प्रार्थना करत होती की देवा, माझ्या मुलांना योग्य मार्ग दाखव. ते ना तुझी पूजा करतात ना त्यांच्या बायका करतात, उलट ते माझ्यावर हसतात आणि माझी भक्ती आणि माझी श्रद्धा हे ढोंग आहे असे ते मानतात. देवा, त्यांना सद्बुद्धी दे. मित्रांनो, अशा प्रकारे वृद्ध आईने कधीही देवाची पूजा करणे सोडले नाही, दान देणे सोडले नाही किंवा गंगेत स्नान करणे सोडले नाही. ती तिचे नियम अतिशय जपून पाळत असे, पण तिच्या तीन सून खूप दुष्ट होत्या.
त्यांनी ठरवले की आता आपण या वृद्ध महिलेला आपल्या घरात ठेवायचं नाही. आपण आपल्या मालमत्तेचे विभाजन करायला हवे. मालमत्तेचे वाटप केल्याने आपल्याला अनेक फायदे होतील. आपण आपल्या इच्छेनुसार फिरू शकू. आपल्याला आपले आयुष्य आनंदाने जगता येईल. आपल्याला पाहिजे तिथे जाता येईल आणि आपल्याला हवा तसा खर्च करता येईल. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आपल्या सासूबाई पूजेच्या नावावर दिवसभर जे पैसे खर्च करतात आणि दानधर्माच्या नावावर घरातील सर्व पैसा वाटत असतात तेथी तेही थांबून जाईल. मित्रांनो, हे ठरवून या तिघींनीही आपापल्या नवऱ्याचे कान भरायला सुरुवात केली आणि संपत्ती वाटून घेण्यासाठी भडकवायला सुरुवात केली. धाकटी सून नवऱ्याला म्हणाली, हे बघा, मोठ्या दिराची मुलं आता मोठी झाली आहेत आणि आपलं मुलं अजून लहान आहेत. त्यांना चार मुले असून आपल्याला दोन मुले आहेत. आता त्यांचा खर्च वाढला आहे. आपण एकत्र राहिलो तर त्यांच्यासुद्धा खर्चामध्ये आपण वाटेकरी बनतो. आपण आपल्या मुलांचाही विचार केला पाहिजे. जर आपण वेगळे झालो तर आपण आपल्या मुलांची चांगली काळजी घेऊ शकू. त्याचबरोबर सासूबाईंचा खर्चही खूप आहे. ती सतत पूजेवर पैसे खर्च करते. जर आपण वेगळे झालो तर सासूबाईसुद्धा त्यांच्या खर्चावर नियंत्रण ठेवतील. इकडे कुत्रीण कृष्णकांतला म्हणते, हे महात्मा, अशा प्रकारे धाकट्या सुनेने पतीला शिकवले. बायकोने सांगितल्यानंतर नवऱ्याला वेगळे राहायला पाहिजे हे पटले. तर दुसरीकडे मधल्या सुनेनेही नवऱ्याला समजावले की आता फार झाले, आता विभाजन झाले पाहिजे. आपण आपल्या इच्छेनुसार जगू. काय खर्च करायचा आणि काय खर्च करायचा नाही हे आपण स्वतः ठरवू. आपल्याला आपल्या मुलांची काळजी घ्यायला हवी, त्यांना चांगल्या चांगले शिक्षण द्यायला हवे. परंतु जर असे आपण एकत्र राहिलो तर आपण काहीच करू शकणार नाही. आपली मुलं उच्च प्रतीचे शिक्षण घेऊ शकणार नाही. तर मित्रांनो, मोठ्या सुनेनेही नवऱ्याला सांगितले, अहो आता आपली मुलं मोठी होत आहेत. काही वर्षानंतर आपल्याला त्यांचे लग्न करावे लागणार आहे. आपण कमावून तुमच्या भावांच्या आणि तुमच्या आईचा खर्च उचलत राहिलो तर आपण आपल्या मुलांचे लग्न चांगल्या प्रकारे करू शकणार नाही. आपल्या मुलांसाठी म्हणून आपण शक्य तितक्या लवकर वेगळे झाले पाहिजे. तिन्ही सुनेंनी आपापल्या नवऱ्यांना समजावलं आणि वेगळे पडण्याचा विचार त्यांच्या मनात घातला. तिन्ही भावांना वेगळे पाडण्याचा विचार पटला. आता झालं, गावच्या पंचांना बोलावून त्यांच्यासमोर घराचे वाटप करण्याचा मुद्दा ठेवण्यात आला. तिन्ही सुनही तिथे हजर होत्या. गावातील पंचांनी घरातील सर्व सामान व संपत्तीचे चार भाग केले. तीन भाग मुलांना आणि एक भाग वृद्ध आईला देण्यात आला. वृद्ध आईला मुलांपेक्षा थोडी कमी संपत्ती मिळाली, कारण वृद्ध आई एकटी होती आणि मुलांना त्यांचा संसार चालवण्याचा मोठा भार होता. त्या वाटपामध्ये अजून एक गोष्ट ठरली होती. पंचांनी सांगितले की जे कोणी वृद्ध आईला आपापल्या वाट्याला ठेवेल, तिची काळजी घेईल, तो वृद्ध आईची संपत्ती देखील वापरू शकेल. परंतु वृद्ध आईला कोणतेही दुःख किंवा त्रास होऊ नये अशी अट असेल.
तर मित्रांनो, हे ऐकून धाकट्या सुनेने स्पष्ट नकार दिला आणि म्हणाली की मी सासूबाईंना माझ्या वाट्याला ठेवू शकणार नाही. तिचा खर्च खूप आहे. ती पूजेवर खूप पैसा खर्च करते. ती कोणत्या तरी साधूला घरी बोलावते तर तिसऱ्या दिवशी ती हवन करत असते. घरचे सगळे पैसे दानधर्माच्या नावावर वाटून टाकते. मित्रांनो, त्यानंतर दोन नंबरच्या सुनेनेही नकार दिला. ती म्हणाली, सासूबाईला मी माझ्या वाट्याला घेणार नाही, कारण ती मला कधीच आवडली नाही आणि मलाही तिची गरज नाही. मोठ्या सुनेनेही तेच उत्तर दिले, मी सासूबाईंना माझ्या वाट्याला घेणार नाही. आमच्यावर आमच्या मुलांची जबाबदारी आहे आणि सासूबाईंचा खर्च अत्यंत जास्त आहे, त्यामुळे आम्हाला आमच्या मुलांना चांगले शिक्षण देता येणार नाही, म्हणून आम्ही सुद्धा सासूबाईंना आमच्या वाट्याला घेणार नाही. तर मित्रांनो, जेव्हा तिन्ही सुनांनी त्यांचे मत स्पष्ट केले आणि वृद्ध आईला ठेवण्यास नकार दिला, त्या वृद्ध आई एकटी पडली. पंच लोक त्यांचा निर्णय आणि वाटप करून निघून गेले होते. वाटप झाल्यावर तिन्ही सुनांनी आपापल्या वाट्याच्या वस्तू आणि संपत्ती आपापल्या घरी नेली आणि सुखाने राहू लागल्या. तिन्ही सुना आणि मुलगा म्हाताऱ्या आईकडे दुर्लक्ष करून तिथून निघून गेले. आई भुकेली आहे की तहानलेली आहे की आजारी आहे याची त्यांना पर्वा नव्हती. तिघेही आपापल्या विश्वात मग्न होते. म्हाताऱ्या आईच्या मुलांनी तिच्या तब्येतीची विचारपूस करणे बंद केले. आता आई एकटी पडली. मित्रांनो, वृद्धापकाळात एकटे राहणे हे सर्वात जास्त वेदनादायक आहे हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. म्हातारपणी त्यांच्या आई-वडिलांना एकट्याला राहायला भाग पाडतील अशी मुले देवाने कोणालाही देऊ नयेत अशी ती आई बसून प्रार्थना करायची. मित्रांनो, वृद्ध आईला तिच्या वाट्याला झोपडी मिळाली होती. ती त्याच झोपडीत राहू लागली. पण मैत्रिणींनो, तिने हार मानली नव्हती. ती रोज सकाळी लवकर उठून गंगेत स्नान करून भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांची पूजा करायची. पूर्वीप्रमाणेच ती रोज प्रसाद तयार करून देवाला अर्पण करायची आणि नंतर शेजाऱ्यांमध्ये वाटायची. पण म्हातारी आई आता खूप एकटी झाली होती. तिच्या तीनही मुलांनी तिच्याकडे पाठ फिरवली होती. तिच्या सुनांनी तिला घरातून हाकलून दिले होते. ती रोज देवाकडे प्रार्थना करायची, हे देवा, मला माझ्या दुःखातून मुक्त कर, माझ्या मुलांचे भले कर आणि त्यांना योग्य मार्ग दाखव. म्हातारी आई तिच्याकडे असलेले थोडे पीठ, डाळ आणि तांदूळ सांभाळून वापरत असे. तिला वाटायचे, आता मला माझे आयुष्य असेच घालवाय घालावे लागेल. माझी मुले मला सोडून गेली आहेत, पण मी भगवंताची भक्ती सोडणार नाही आणि त्यांच्या भक्तीमध्ये कशाचीही कमी पडू देणार नाही. म्हातारी आई पूर्वीसारखीच मोठ्या आवडीने देवाची पूजा करायची. ती रोज बेलाची पाने देवाला अर्पण करून देवाची पूजा करायची आणि शेजाऱ्यांना प्रसाद वाटायची. एके दिवशी वृद्ध आई तिच्या झोपडीत बसून रडत होती. मित्रांनो, लक्षात ठेवा, ज्या आईला तीन मुलं असूनही तिला एकटं राहावं लागत, अशा आईकडे रडण्यापेक्षा दुसरा कोणताही मार्ग नाही.
म्हातारी आई झोपडीत बसली होती आणि खूप दुःखी होती. तेवढ्यात एक तरुण येऊन दार ठोठावतो. वृद्ध आईने दरवाजा उघडला आणि दारात एक सतरा ते अठरा वर्षाचा तंदुरुस्त तरुण उभा असल्याचे पाहिले. तो तरुण खूप अद्भुत होता. त्याच्या चेहऱ्यावर एक दिव्य आणि अलौकिक चमक होती. तो म्हणाला, आई, तुम्हा मला ओळखलं का? पण मी तुम्हाला चांगलं ओळखतो. मी तुझ्या माहेरून आलो आहे. माझे नाव महेश्वर आहे. माझ्या वडिलांनी मला तुझ्या मदतीसाठी पाठवली आहे. मी ऐकले आहे की तू एकटीच राहत आहेस. तुला मदत करायला कोणी नाही, म्हणून मी तुझ्या मदतीला आलो. महेश्वरचे बोलणे ऐकून म्हाताऱ्या आईने आश्चर्याने विचारले, बेटा, तू खरंच माझ्या माहेरून आला आहेस का? मी तुला तिकडे कधी पाहिले नाही. महेश्वर हसत म्हणाला, आई, तुला मी कसा दिसेन? तू जेव्हा या यायचीस तेव्हा मी खूप लहान होतो. मी तुझ्या भावाचा नातू आहे. तुझ्या मुलांनी तुला घरातून हाकलून दिल्याची बातमी आम्हाला मिळाली, म्हणून माझ्या वडिलांनी मला तुझ्या मदतीसाठी पाठवले आहे. मित्रांनो, हे ऐकून वृद्ध आईच्या डोळ्यातून अश्रू येतात. तिने महेश्वरला आत बोलावून बसायला सांगितले. तिने एक ग्लास पाणी आणि थोडा गूळ महेश्वराला खायला दिला. महेश्वराने पाणी पिऊन गूळ खाल्ले. त्यानंतर त्याने सोबत आणलेल्या पिशवीतून काही खाद्यपदार्थ, कपडे आणि औषधे काढली. तो म्हणाला, आई, मी तुमच्यासाठी या वस्तू आणल्या आहेत. आता तुला उपाशी राहावं लागणार नाही. मी दररोज तुझ्यासाठी असंच अन्न घेऊन येत जाईल. महेश्वरने वृद्ध आईला स्वतःच्या हाताने जेवू घातले. म्हातारी आई त्याला खूप आशीर्वाद देते आणि म्हणते, बाळा, तुला माझे दुःख समजले आहे. तू माझ्या एकटेपणाला दूर केला आहेस. देव तुझी खूप प्रगती करो हीच प्रार्थना मी करते. तुझ्या आयुष्यात कधीही सुख समृद्धीची कमतरता येऊ नये. वृद्ध आईला जेवण भर भरवून आणि तिची सेवा करून महेश्वर वृद्ध आईचा निरोप घेऊन तिथून निघून गेला. इकडे वृद्ध आई देवाचे लाखो वेळा आभार मानते की हे परमेश्वरा, तुला माझे दुःख समजले आहे. मी उपाशी राहणार नाही. तू माझ्याजवळ महेश्वरला पाठवलेस माझी सेवा करायला. माझीच माणसं मला सोडून गेली, पण तुला माझी काळजी आहे. तू माझी काळजी घेण्यासाठी महेश्वरला पाठवले आहेस. दर्शक मित्रांनो, म्हातारी आईला रोज जेवण मिळायचे. ती देवासाठी प्रसाद बनवायची. म्हातारी आई आता पूर्वीसारखाच देवाला प्रसाद अर्पण करायची आणि गावात जाऊन प्रसाद शेजाऱ्यांना वाटायची. पण मित्रांनो, म्हाताऱ्या सासूबाईचं हे वागणं पाहून तिच्या सूनबाईंना मात्र खूपच ईर्ष्या वाटू लागली होती. म्हाताऱ्या सासूबाईची सुख शांती त्यांच्या पचनी पडत नव्हती. त्यांना वाटायचं, ही म्हातारी बाई इतकं अन्न कुठून आणते? ती पैसे कमवायला तर कुठे जात नाही, मग एवढे चांगले चांगले अन्न ती कुठून आणते? त्या विचार करू लागल्या, आम्ही सासूबाईला वेगळे केले जेणेकरून ती उपाशी आणि तहानलेली राहून लवकर मरेल आणि आम्हाला तिच्या वाट्याची संपत्ती लवकरात लवकर मिळेल. पण मरण्याऐवजी ती म्हातारी लठ्ठ आणि मजबूत होत आहे. श्रोत्यांनो, मी तुम्हाला सांगतो, असे काही लोक असतात जे तुम्हाला सुखात आणि आनंदात पाहून स्वतःची शांती नष्ट करतात. एके दिवशी तिन्ही सुनांच्या मनात विचार आला, की म्हातारीच्या झोपडीत जाऊन या गोष्टीची माहिती घ्यावी. ही म्हातारी बाई काय खाते आणि काय करते, ती इतकी निरोगी कशी राहते. मित्रांनो, तिघींनीही तेच केले. दुसऱ्या दिवशी म्हातारी आई गंगेत आंघोळ करायला गेली तेव्हा पहाटे तिन्ही सुना वृद्ध आईच्या झोपडीत गेल्या. झोपडीत गेल्यावर म्हाताऱ्या आईच्या झोपडीत सर्व खाण्याचे साहित्य असल्याने त्यांना दिसले. पीठ, डाळी, तांदूळ, मिरची, मसाले, सुकामेवा, मिठाई सर्व काही मुबलक प्रमाणात तिथे होते. म्हाताऱ्या आईच्या झोपडीत हे सर्व पाहून तिन्ही सुनांना धक्काच बसला आणि विचार करू लागल्या की यामुळेच म्हातारी म्हातारपणी लठ्ठ आणि निरोगी होत आहे. आम्ही विचार करत होतो की म्हातारी भुकेने मरत असेल, पण तिच्या झोपडीत शेकडो खाण्यापिण्याच्या वस्तू आहेत. ती इतकी हुशार निघेल हे आम्हाला माहीत नव्हते. मित्रांनो, तिघी एकच विचार करत होत्या. इतक्यात मोठी सून बोलली, मला असं वाटत आहे की आळशी म्हातारीने माझ्या घरातून हे सर्व सामान चोरले असावे. मी दिवसभर कामात व्यस्त असते आणि ती आमच्या घरातून चोरी करून घर भरत असते. आता तिला धडा शिकवावा लागेल. धाकटी सून म्हणाली, हो, म्हातारीला धडा शिकवलाच पाहिजे. मधल्या सुनेनेही होकार दिला. ती म्हातारी ताई, तुमचं म्हणणं बरोबर आहे. आपल्याला काहीतरी करावे लागेल. अशा रीतीने तिन्ही सुना म्हाताऱ्या आईच्या घरातील सर्व खाद्यपदार्थ पोत्यात भरून आपापल्या घरी घेऊन जाऊ लागल्या. घरी गेल्यावर त्यांनी पाहिले की सर्व खाद्यपदार्थांमध्ये बेलाची पाने मिसळलेली होती. तिन्ही सुनांना खूप राग आला आणि त्यांनी बेलाची पाने काढून नाल्यात फेकून दिली. दर्शकांनो, मग एक विचित्र घटना घडली. तिन्ही सुनांना जाणवू लागले की त्यांचे हात आणि पाय हळूहळू कुत्रिणीच्या पंजात बदलत आहेत. हे पाहून त्या घाबरल्या आणि आरडाओरड करू लागल्या. मात्र त्यांच्या मदतीला कोणीही आले नाही. काही क्षणात तिन्ही सुना कुत्रिणीत बदलल्या. मित्रांनो, हे पाहून संपूर्ण गावात एकच गोंधळ उडाला. तिन्ही सुनांच्या मुलांनी आणि पतींनी त्यांना पाहिले तेव्हा त्यांना खूप मोठा धक्का बसला. मुलं ओरडू लागली, बाबा बघा काय झाले मम्मीला. हा प्रकार कसा घडला हे तिन्ही सुनांच्या पतीसुद्धा समजू शकले नाही. या कुत्रिणींना घराबाहेर हकलावे की घरातच ठेवावे त्यांना काहीच कळत नव्हते. त्या कुत्रिणी त्यांच्या भाषेत काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होत्या, पण कोणालाच काहीच समजले नव्हते. सुनांच्या नवऱ्यांना त्यांचे बोलणे समजत नव्हते. त्यांची मुलं रडत होती आणि नवऱ्याच्याही डोळ्यांमध्ये आता पाणी आलं होतं. मुलांचे सांत्वन करताना ते म्हणाले, बाळांनो, आता काही करता येणार नाही. आपली आई परत येण्याची वाट पाहावी लागेल. कदाचित ती यावर काहीतरी मार्ग सांगू शकेल. गावातील लोकही तेथे जमा झाले होते आणि ही दुर्दैवी घटना कशी घडली याचा विचार करू लागले. म्हाताऱ्या आईच्या तीन सुना कुत्रिणी कशा झाल्या कोणालाच काही समजले नव्हते. त्यावेळी वृद्ध आई गंगेत स्नान करण्यासाठी गेली होती. सर्वजण वृद्ध आई परत येण्याची वाट पाहत होते. म्हातारी आई पूर्णपणे निश्चिंत झाली होती, कारण आता तिला खाण्यापिण्याची कामाची चिंता नव्हती. तिची सर्व व्यवस्था महेश्वर करत असे. देवाला प्रसाद अर्पण करून म्हातारी आई गावात प्रसाद वाटायला जात असे. वृद्ध आईला या घटनेची पूर्ण कल्पना नव्हती. तिला माहीत नव्हते की तिच्या तिन्ही सुना आता कुत्रीण झाल्या आहेत. इकडे तिन्ही सून घराच्या अंगणात कुत्रीण बसून बसल्या होत्या.
त्यांच्या त्यांच्याभोवती मुलं उभी होती. त्यांना घरात ठेवावे की घराबाहेर काढावे या विचाराने पती चिंतित होते. असा प्रसंग त्यांनी आयुष्यात पहिला पाहिला नव्हता. ते खूप काळजीत होते आणि त्यांच्या आईची परत येण्याची वाट पाहत होते. या विचित्र घटनेने गावातील लोकांनाही आश्चर्य वाटत होते. वृद्ध आईच्या भक्ती आणि तपश्चर्येमुळे हे सर्व घडले आहे असे सर्वजण म्हणायचे. काही लोक म्हणायचे की या तिघींनी काहीतरी पाप केले असतील, त्यामुळेच त्यांना हे सर्व भोगावे लागत आहे. मित्रांनो, काही वेळातच म्हातारी आई घरी पोहोचली. घरासमोर खूपच गर्दी जमलेली होती. म्हातारी आईला पाहून गावातील लोक त्या वृद्ध आईकडे गेले आणि म्हणाले, आई, तुला काही माहीत नाही, तुझ्या घरात एक विचित्र घटना घडली आहे. तुझ्या तिन्ही सुना कुत्रिणी झाल्या आहेत. हे ऐकून वृद्ध आईला खूप आश्चर्य वाटले. त्या लोकांच्या बोलण्यावर तिला विश्वासच बसत नव्हता. ती सारखं देवाला प्रार्थना करत होती, हे देवा, माझ्या घराचे रक्षण कर, माझ्या घरावर कोणत्याही प्रकारचे संकट येऊ देऊ नको. वृद्ध आईने तिच्या मुलांना बोलावून विचारले की हे सर्व कसे घडले, तुम्ही लोकांनी काय केले आहे? तेव्हा वृद्ध महिलेच्या तिन्ही मुलांनी रडत रडत संपूर्ण गोष्ट आईला सांगितली. ते म्हणाले, आई, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. आमच्या बायका तुझ्या झोपडीत गेल्या आणि तुझ्या झोपडीत असणाऱ्या सर्व वस्तू त्यांनी पोत्यात भरून घरात आणल्या होत्या. परंतु त्या सर्व वस्तूवर बेलपत्र असल्यामुळे त्यांनी त्या वस्तू नाल्यात फेकून दिल्या आणि तेव्हापासून त्या कुत्रीण बनल्या आहेत. आता आम्हाला कळत नाही की त्यांनी केलेल्या पापाचे प्रायश्चित कसे करावे आणि त्या बऱ्या कशा होणार. वृद्ध आईने मुलांचे सांत्वन केले आणि ती म्हणाली, देव सर्व काही ठीक करेल, तुम्ही घाबरू नका. वृद्ध आईने देवाची प्रार्थना केली आणि या संकटातून बाहेर काढण्यासाठी तिने देवाकडे विनंती केली. मित्रांनो, त्यावेळी गावात एक साधू येतात. वृद्ध आईने त्या साधूंना घरी बोलावून संपूर्ण परिस्थिती सांगितली. संत बाबांनी सर्व काही लक्षपूर्वक ऐकले आणि म्हणाले, हे सर्व तुझ्या भक्ती आणि तपश्चर्येचे फळ आहे हे आई, पण तू काळजी करू नकोस, यावरही उपाय आहे. वृद्ध आईने बाबांना विचारले, कृपया मला उपाय सांगा, मी माझ्या मुलांना या अवस्थेत पाहू शकत नाही. संत बाबांनी सांगितले की श्रावण महिन्यात तुला विशेष पूजा करावी लागेल आणि श्रावण महिन्यातील दर सोमवारी तू आंघोळ केलेल्या तुझ्या आंघोळीच्या पाण्यात सुनांना आंघोळ करावी लागेल आणि ब्राह्मणांना खाऊ घातल्यानंतर त्यांचे उरलेले अन्न तुझ्या तिन्ही सुनांना खायला द्यावे लागेल. असे श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी केल्यानंतर तुझ्या सुना त्यांच्या मूळ स्वरूपात परत येतील. म्हाताऱ्या आईने साधू महाराजांचे आभार मानले आणि हा उपाय तिच्या मुलांना सांगितला. मुलं म्हणाली, आई, तू सांगशील ते सगळं आम्ही ऐकू, हा उपाय आम्ही नक्कीच करू. मित्रांनो, श्रावण महिना निघाला. म्हाताऱ्या आईने श्रावण महिन्याच्या पूजेची तयारी केली. पुत्रांनी मिळून पूजेचे सर्व साहित्य आणले आणि देवाला नैवेद्य देण्याची व्यवस्था केली. आता म्हातारी आई प्रत्येक सोमवारी गंगेत स्नान करायची आणि तिच्या स्नानाचे पाणी एका भांड्यात आणून तिच्या सुनांच्या अंगावर ओतायची. त्यानंतर ब्राह्मणांना अन्न खायला दिल्यानंतर त्याचे उष्टे अन्न तिच्या सुनांना, ज्या कुत्रिणी बनल्या होत्या, त्यांना देत असे. त्यानंतर ती भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती यांची पूजा करायची आणि नंतर शेजाऱ्यांना प्रसाद वाटायची.
तर मैत्रिणींनो, म्हाताऱ्या आईच्या तिन्ही सुना घराच्या अंगणात कुत्रीणीच्या रूपात बसायच्या. त्यांच्या पती आणि मुलांना घरातील सर्व कामे करावी लागत होती. मुलांना त्यांच्या आईची खूप आठवण यायची आणि ते अनेकदा रडून आजीला म्हणायचे, आजी, आमची आई कधी बरी होणार? आम्हाला आमची आई परत हवी आहे. म्हातारी आई तिच्या नातवांना सांत्वन देत असे आणि म्हणायची, बाळांनो, देव सर्व काही ठीक करेल. तुम्ही लोक धीर धरा आणि तुमची आई लवकर बरी होण्यासाठी देवाकडे प्रार्थना करा. मित्रांनो, मुलांना शांत करण्यासाठी वृद्ध आई त्यांना गोष्टी सांगायची आणि त्यांच्यासोबत वेळ घालवायची. म्हातारी आई नित्यनेमाने श्रावणातील प्रत्येक सोमवारी गंगेमध्ये स्नान करायला जात असे व तिच्या स्नानाचे पाणी एका भांड्यात भरून घरी घेऊनच असे व ते पाणी त्या कुत्र्याच्या अंगावर शिंपडत असे. त्यानंतर ती भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती यांची पूर्ण श्रद्धा भावनेने पूजा करत असे. नित्यनेमाने ती ब्राह्मणांना जेवण देत असे व त्यांचे उष्टे जेवण ती तिच्या कुत्र्या कुत्रीण झालेल्या सुनांना खायला देत असे. शेवटच्या सोमवारी म्हातारी आई गंगेमध्ये स्नान करण्यासाठी गेली व तिने तिच्या स्नानाचे पाणी भांड्यामध्ये भरून घरी आणले. त्यानंतर ती भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीची पूजा करण्यासाठी मंदिरात गेली आणि तिने देवाकडे प्रार्थना केली, हे देवा, माझ्या सुनांना लवकर बरे कर, त्या तिघींनाही लवकरात लवकर पूर्वीच्या रूपात परत आण. त्यानंतर म्हाताऱ्या आईने खूपच आदराने ब्राह्मणांना भोजन अर्पण केले. त्यामुळे त्यांनी तृप्त होऊन ब्राह्मणाने तिला आशीर्वाद दिला आणि ते म्हणाले, आई, तुझी उपासना आणि तपस्या सफल होईल, देव तुझी प्रार्थना नक्कीच ऐकेल. अशा प्रकारे आशीर्वाद देऊन ब्राह्मण निघून गेले. इकडे वृद्ध महिलेने तिन्ही सुनांना बोलावले आणि त्यांना ब्राह्मणाचे उष्टे अन्न खायला दिले. आता तिन्ही कुत्रींनी मोठ्या प्रेमाने ब्राह्मणाच्या नैवेद्याचे उरलेले अन्न खाऊ लागले. म्हाताऱ्या आईने तिन्ही सुनाच्या अंगावर गंगाजल शिंपडले, जे पाणी तिच्या स्नानाचे होते, जे तिने भांड्यामध्ये भरून आणले होते. मित्रांनो, सुनावर अंघोळीचे पाणी शिंपडताच एक चमत्कार घडला. हळूहळू तिन्ही सुना त्यांच्या मूळ रूपात परतल्या. त्यांच्या चेहऱ्यावर पश्चातापाचे अश्रू तरळले आणि त्या सासूच्या पायात पडून रडू लागल्या. तिन्ही सून म्हणू लागल्या, आई, आम्हाला माफ करा. आम्ही तुमचा खूप छळ केला आहे. आम्हाला आमच्या कर्माची शिक्षा मिळाली आहे. आता आम्ही तुम्हाला कधीच त्रास देणार नाही. आता आम्ही नेहमी तुमची सेवा करू. म्हाताऱ्या आईने तिन्ही सुनांना मिठी मारली आणि म्हणाली, सुनबाईंनो, देवाने तुम्हाला माफ केले आहे. आता तुम्ही लोकांनी खऱ्या मनाने देवाची आराधना करा आणि तुमचे कर्म सुधारा. तिन्ही सुनांनी सासूला वचन दिले की ते आता दरवर्षी श्रावणी सोमवारचा उपवास करतील आणि सासूबाईला कधीही अपमान करणार नाही. अशा प्रकारे श्रावणी सोमवारी सर्व कुटुंबाने मिळून भगवान भोलेनाथांची आणि माता पार्वतींची पूजा केली व त्यानंतर देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर शेजाऱ्यांमध्ये नैवेद्य वाटला.
मूळ रूपात परत आल्यानंतर तिन्ही सुनांनी आपल्या मुलांना भेटून आपल्या पतीची माफी मागितली. आता त्या सर्वजणी नास्तिकातून आस्तिक झाल्या होत्या. त्या दिवसानंतर म्हाताऱ्या आईची तीन मुलं आणि सुना कधीच आईपासून वेगळ्या झाल्या नाही. भक्ती आणि सेवेचे महत्त्व काय आहे हे वृद्ध आईने तिच्या मुलांना आणि सुनांना शिकवले. आपण दरवर्षी श्रावणी सोमवारचा उपवास करून आपले जीवन भक्तिभावाने जगू. धाकटी सून आईला म्हणाली, आई, आम्हाला माफ करा, आम्ही तुमच्यावर खूप अन्याय केला होता. आता आम्ही तुमची सेवा करू आणि तुमच्याबरोबर देवाची पूजा करू. मोठ्या सुनेनेही आईला वचन दिले, आई, आता आपण एकत्र राहू आणि तुम्हाला कोणताही त्रास होऊ देणार नाही. दर्शकांनो, सुनांच्या तोंडून हे सर्व ऐकल्यानंतर म्हातारी आई खूप आनंदी होते आणि मुलांना आणि सुनांना खूप आशीर्वाद देते. आता घरात सगळे एकत्र राहतात. पुढील वर्षी श्रावणी सोमवारी संपूर्ण कुटुंबाने विशेष पूजेचे आयोजन केले. भोलेनाथाच्या मंदिरात जाऊन भोलेनाथांची आणि माता पार्वतींची विशेष पूजा करण्यात आली. तिन्ही सुना सकाळी लवकर उठून अंघोळ करून देवासाठी नैवेद्य तयार करतात. वृद्ध सासूबाईंनी सर्वांना बेलपत्रे कशी वापरायची आणि देवाला नैवेद्य कसा दाखवायचा हे शिकविले. बेलपत्रामध्ये देवी शक्ती असते आणि देवाला ती खूप आवडतात असे त्या म्हणाल्या. बेलपत्र देवाला अत्यंत प्रिय आहे. मग तुम्हीच विचार करा, जे बेलपत्र देवाला इतके प्रिय आहे त्या बेलपत्रांना तुम्ही जर चिखलात टाकत असाल तर ते देवाला कसे आवडेल? त्यामुळे तुमच्याकडून जी चूक घडली होती त्याबद्दल तुम्ही देवाकडे क्षमा मागा. त्यानंतर म्हाताऱ्या आईच्या तिन्ही सुना भगवान भोलेनाथांची माफी मागतात. देवाच्या कृपेने आता कुटुंबात सुख समृद्धी आली होती. तिन्ही भावांचा व्यवसाय चांगला चालू लागला आणि घरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. आता तिन्ही सूनही सासूच्या सेवेत मग्न राहिल्या आणि त्यांना प्रत्येक कामात मदत करत होत्या. तिन्ही भावांनीही त्यांच्या आईला वचन दिले की आता ते तिला कधीही एकटे सोडणार नाहीत आणि नेहमीच त्यांची सेवा करतील. तर मित्रांनो, दुसरीकडे कुत्रीण कृष्णकांतला म्हणते, हे ब्राह्मण देवा, जो कोणी अशी कृत्ये करतो, देवाला अर्पण करण्याच्या साहित्याच्या विटंबना करतो, देवाच्या भक्ताचा अपमान करतो, त्याची चेष्टा करतो, त्याच्या पूजेला ढोंगी मानतो, जो कोणी देवाला प्रसाद नाल्यात फेकतो, त्याला पायाखाली तुडवतो, तो कुत्रा किंवा कुत्रीण बनतो. कृष्णकांतने विचारले, अरे कुत्रीण, तू असा कोणता गुन्हा केला होता की तुला कुत्रीण व्हावे लागले? मग ती म्हणाली, हे ब्राह्मण देवा, मी माझ्या पतीच्या पूर्वीच्या जन्मात अनादर केला. माझा नवरा यात असताना सुद्धा मी पुरुषासोबत कामुक सुखात वावरत असे. प्रत्येक लहान सहान गोष्टीवर मी माझ्या नवऱ्यावर रागवायची, त्याचा अपमान करायची, नेहमी इतरांच्या घरी जायची. मी माझ्या आयुष्यात अनेक पुरुषांसोबत भोग केला होता. या कारणामुळे मला हा नीच आणि वेदनादायक जन्म मिळाला आहे. हे ब्राह्मण देवा, मी कधी पूजा केली नाही, गंगेत स्नानही केले नाही. उलट मी अशा लोकांची थट्टा मस्करी करायचे, त्यांची चेष्टा करायचे. पुढे कुत्रीण म्हणाली, हे ब्राह्मण देवा, जर तुम्ही मला तुमचा एका दिवसाचे पुण्य देऊन गंगाजल माझ्यावर शिंपडले तर मी सर्व पापांपासून मुक्त होईल, माझे रक्षण होईल. हे ऐकून कृष्णकांत यांनी लगेचच त्यांचे एका दिवसाचे पुण्य त्या कुत्रीला दिले आणि तिच्या अंगावर गंगाजल शिंपडले. लगेचच ती कुत्रीण एक सुंदर अप्सरा बनली. दिव्य शरीर मिळाल्यावर ती भगवंताच्या घरी गेली. मित्रांनो, या कथेतून शिकण्यासारखी गोष्ट म्हणजे आपण कधीही कोणाच्याही धार्मिक विधीवर भाष्य करू नये, तसेच कोणत्याही देवी देवतांचा अपमान करू नये. दुसरं म्हणजे आई वडील म्हातारे झाल्यावर त्यांना कधीच स्वतःपासून वेगळे होऊ देऊ नये. देवाला अर्पण केलेले प्रसाद कधीही पायाखाली येता कामा नये, अन्यथा भगवंताचा कोपाचा सामना करावा लागतो. आणि लक्षात ठेवा, देवाची काठी अशी आहे की ती दिसत नाही, परंतु खूप इजा करते. तर मी प्रिय दर्शकांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा समजली असेल. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका व कमेंट्समध्ये हर हर महादेव, जय भोलेनाथ नक्की लिहा. धन्यवाद.